एकनाथ शिंदे यांचा राजकीय प्रवास ठाण्याचे एका शाखाप्रमुख म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झाला. एकोणीसशे सत्त्याण्णवला शिंदे ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक झाले. त्यानंतर दोन हजार एकला ठाणे महानगरपालिकेचे सभागृह नेते झाले. त्यानंतर दोन हजार चारला पहिल्यांदा आमदार म्हण झाले. त्यानंतर दोन हजार चौदाला काही महिन्यांसाठी विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले. दोन हजार चौदाला शिवसेना भाजप सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये नगररचना विकास मंत्री झाले. आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये भाजपा महायुतीमध्ये ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार चोवीसला ते नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.